नमस्कार मैत्रिणींनो, चला आपल्याला आता साडीचा ड्रेस शिवायचा आहे आज. तर चला आपल्याला काय करायचं आहे, पहिलं अगोदर आपल्याला अस्तर कटिंग करायची आहे. जे अस्तर आणलेलं आहे मी ते ना पिंक कलरचा साडीचा ड्रेस शिवायचा आहे मला, काठपदर साडी आहे, तर त्याला आणलेला आहे मी दीड मीटर अस्तर. तर हे पहा, तर अस्तर काठपदर साडीचा असल्यामुळे ना कधी कधी फक्त बॉडीलाच अस्तर लावतात लेडीज आणि खाली बिना अस्तरचं शिवला तरी चालतो, कारण घट्ट कपडा असतो. तर मी पण तसंच करणार आहे. दीडच मीटर मी अस्तर घेऊन आलेलं आहे. तर चला आपल्याला पहिलं काय करायचं आहे, डबल फोल्ड घडी करायची आणि त्याच्यावर आपल्याला उंची टाकायची, फक्त बॉडीची उंची टाकायची, जसं ब्लाऊजला आपण करतो ना सेम तसंच. तर पंधराची उंची आहे माझी आणि शोल्डर घ्यायचं आपल्याला सहा, सहाचं शोल्डर घ्या, व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला मोंडा पण आपल्याला काय किती टाकायचा आहे, सहाच, व्यवस्थित आखून घ्यायचं आहे, मार्किंग करून घ्या. आणि आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. आता चेस्टचं माप कसं टाकणार तुम्ही, तर माझी म्हणजे चेस्ट आहे बत्तीस, तर बत्तीसचा आपल्याला काय करायचं आहे, चौथा करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आधी चार ॲड करायचे आहेत. तर मग बत्तीसमध्ये चार ॲड केले की छत्तीस होतात, छत्तीसचा चौथा करायचा. आता बघा छत्तीसचा चौथा कसा येतो तुम्हाला मी सांगते, ते पण सोपी आयडिया. हे पहा, आपल्याला आपला जो टेप आहे तो चार फोल्ड करायचा आहे आणि त्याचा चौथा करायचा आहे. त्याचा किती आलेला आहे, नऊ. तर नऊ आलं आहे पहा, नऊ चौक छत्तीस. तर तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायची छत्तीसवर आणि आपल्याला दीड एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं. इथं तुम्ही दोन पण घेऊ शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. जर तुम्ही नवीन शिकत शिकत आहात तर नक्कीच दोन घेतलं तरी चालेल, काहीच अर म्हणजे काही अडचण येणार नाही तुम्हाला. तर मी दीड घेतलं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, कमरेचं माप टाकायचं आहे. तर कंबर आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीसमध्ये आपल्याला काहीच ॲड करायचं नाही आहे, जसं जेवढे आहे तेवढेच त्याचा फक्त चौथा भाग काढायचा आहे. तर किती येणार आहे, सात येणार आहे. तर मला माहिती आहे सात येणार आहे, पण तरी पण मी तुम्हाला फोल्ड करून दाखवेन की जेणेकरून तुमची चुकी नाही होणार ड्रेस कटिंगमध्ये. तर सात घेतलं आपण, त्याच्यामध्ये पण दीड घेतलं, तिथं पण तुम्ही दोन घेऊ शकता. आता मी दीडच घेत असते, पण तुम्ही दीड पण घेऊ शकता, तसं काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता मी इथं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आपला तो कपडा, दीड घेतला तरी दोन घेतला तरी पण. तर ही झाली आपल्याला अस्तरची कटिंग. ओके, जी आपलं वरची बॉडी आहे त्याची कटिंग झालेली आहे ही. तर आपल्याला काय करायचं आहे आता, हे आपल्याला हे पार्ट कट करून घ्यायचे आहेत. पण आधी काय करायचं आहे, मोंड्याचं माप टाकायचं आहे. तर मोंडा आता दीडवर, जसा ब्लाऊजवर टाकतो तसंच टाकायचं सेम, दीडवर एक आकार द्यायचा, एक एक इंचावर आकार द्यायचा आहे. तर चला आता आपण पहिले कटिंग करून घ्या, बॉडीची कटिंग करून घ्यायची. एकदम इझी आणि एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की ड्रेस शिवा तुम्ही. चल लईच रिक्वेस्ट होती लॉंग ड्रेससाठी, तर माझे सगळे ड्रेस असेच असतात लॉंग. तर चला आता हा ड्रेस मी फर्स्ट टाईम शिवायला लागले काठपदर साडीचा. मी प्लेट टाकून शिवत असते, पण हा प्लेट टाकून नाही, याला मी घेरदार ड्रेस शिवणार आहे. तर ही झाली आपली बॉडीची कटिंग. मीच फर्स्ट टाईम ट्राय करायला लागले, पण तुमच्यासंग व्हिडिओ शेअर केला हा, तर एकदम परफेक्ट बसणार आहे, टेन्शनच नका घेऊ तुम्ही, बिनधास्त कटिंग करा.
तर ही शिलाई मार्जिनमध्ये जाणार, तिथं आपल्याला बॉडीची फिटिंग येणार आहे, त्याच्यामुळे मी ती लाईन ड्रॉ केली. आणि आपल्याला हे पार्ट वेगवेगळे करायचे आहेत अस्तरचे. जसे ब्लाऊजचे आपण बॅक साईड फ्रंट साईड करतो तसंच आहे ड्रेसचं पण. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, मेन फॅब्रिकवर कटिंग करायचं आहे. तर माझी मेन फॅब्रिक आहे साडी. तर ह्या साडीचा मला ड्रेस शिवायचा आहे. चला तुमच्या खूप रिक्वेस्ट होत्या, त्याच्यामुळे चला नवीच साडी घेतली आता ड्रेस शिवायसाठी. म्हटलं चला आता लईच रिक्वेस्ट करतात माझ्या मैत्रिणी, तर त्यांच्यासाठी एक लॉन्ग ड्रेस कटिंग टाकूयात. तर असे भरपूर लॉन्ग ड्रेस पाहायचे असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मैत्रिणींनो. असेच नवीन व्हिडिओ येणार आहेत तुम्हाला लॉन्ग ड्रेसमध्ये, सिम्पल ड्रेसमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, चला आपल्या मु मेन मुद्द्यावर येते मी. तर डबल फोल्ड घडी घेतली मी साडीची. तर जे आपण अस्तरची कटिंग केलेली आहे ती आपल्याला मेन फॅब्रिकवर मांडायची आहे. आणि आपल्याला फक्त जसं ब्लाऊजची कटिंग करतो सेम तसंच आपल्याला मेन फॅब्रिकवर याची कटिंग करून घ्यायची. पहा कटिंग झालेली आहे आपली, मेन फॅब्रिकवर कटिंग झालेली आहे बॉडीची. आता आपल्याला काय करायचं आहे, आता मी हे कटिंग जे करते ना त्याचे पार्ट पण जसं मी अस्तरचं पार्ट वेगवेगळे केले तसंच ते पार्ट वेगळे वेगळे करायचे आहेत आपल्याला. तर चला आता आपली बॉडीची कटिंग झालेली आहे. तर चला आपण घेरची कटिंग करूयात. तर हे जे उरलेलं कपडा आहे आपल्याला हे एकदम सरळ लाईनमध्ये आपण कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला घेरला प्रॉब्लेम येणार नाही टाकायला. तर त्याची मी पहिला अगोदर घडी घालून घेते, चार पदर घडी घालून घ्यायची साडीची बरं का. आणि अगोदर याचा आहे ना मला पदर कापून घ्यायचा, कारण पदर पदर वेगळ्या कलरचा आहे. तर पाहूया, अजून काही विचार नाही केला मी स्लीव्ज लावायसाठी. तर स्लीव्ज कोणत्या कलरचे लावते ते आता तुमच्या मनावर आहे. तुम्हाला कोणताही कलर तुम्ही घेऊ शकता साडीमधला. पिंक कलर लावायचा आहे तर लावा, काटाचे पण स्लीव्ज लावू शकता. तर आता मी हे पदर कट करून घेते. बघू अजून काही ठरवलं नाही मी, माझं तसं चाललं की मी काटाचे स्लीव्ज लावणार आहे. तर हा एक्स्ट्रा आहे आपल्यालाकडं, हा मॅचिंग नाही होत, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतरच आपण काय करणार आहोत, घेरची कटिंग करणार आहोत. तर तुमच्याकडं सुद्धा असेल तर पदर जर वेगळा असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता, कारण मला सेम कलर घ्यायचा आहे वरती पण आणि खाली पण, त्याच्यामुळे मी पदराची बॉडी नाही काढली, नाही तर तुम्ही पदराची पण बॉडी काढू शकता. तर त्याचा पण मी नेक्स्ट व्हिडिओ टाकून तुम्हाला दुसरा. तर ह्या व्हिडिओ आहे हा कंटिन्यू करा तुम्ही, ओके. तर चला आपल्याला चार पदर फोल्ड घडी घालून घ्या, उलटी घडी घालून घ्या फॅब्रिकची.
चार पदर झाले बघा, चार पदर फोल्ड झाले आपले. तर तुम्हाला दाखवते बघा, एक दोन तीन आणि हे चार, चार फोल्ड झाली ना आपली साडी. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता ह्या ही चार पदराची घडी आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये टाकायचं आहे. तर मला हे काठ हवे आहेत जे की मला नंतर मी नंतर अटॅच करणार आहे खाली काठ. तर तुम्ही पण करू शकता, ज जर तुम्हाला काठ लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एक थोडी एक्स्ट्रा साडी इकडं ओढून घेणार आहे मी या घडीच्या साईडला, ब दिसते ना तुम्हाला, हां एक्स्ट्रा साईडला काढून दिली, काटाची इकडं बाजू एकदम बाजूला काढून दिलेली आहे आणि तिथूनच आपल्याला ते माप ट्रायंगल शेपमध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला समजणार नाही, तुम्हाला असं वाटेल की ही घडी घडीच्या बाहेर जाते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की हे काठ जे आहेत ते मला नंतर अटॅच करायचे, त्याच्यामुळे मी ते काढले. तुम्ही जर नाही केले तरीही चालतं, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यात ॲड करू शकता, नसेल पाहिजे तर तुम्ही साईडला काढू शकता. तर कोणी कोणी अगोदर काढून घेतं, तर अगोदर नाही काढले मी, कारण मला उंची पाहिजे होती बसती की नाही, त्याच्यामुळे मी तसंच ठेवले आहेत. तर पहा, तर उंची माझी खाली घेरची उंची आहे चौवेचाळीस, म्हणजे आपल्या शोल्डरपासून खाली उंची आपल्याला किती घ्यायची, माझी पूर्ण उंची आहे चौवेचाळीस. तर आपल्याला किती घ्यायचे चौवेचाळीस. तर चौवेचाळीस घेताना काय करायचं, आपल्याला सात वरती सोडून द्यायचे, सात कट करून टाकायचे. चौरे चौवेचाळीसमधून सात कट केले की अडोतीस उरतात. बघा हे सात सोडून आपल्याला उंची टाकायची आहे आपल्या घेरची. हे पहा वरती सात सोडले मी, तिथून खाली आपल्याला उंची टाकायची. लेंथ त्याची किती येते बघा, अडोतीस आहे. आता मला व्यवस्थित कॅमेरा लावू द्या, कारण काय ना घेर खूप मोठा आहे आहे आणि कॅमेरा धरायला कोणीच नाही आहे, मीच एकटी ॲडजस्ट करत असते, थोडंसं प्लीज ॲडजस्ट करून घ्या. तर हे पहा आपल्याला हे सात वरती सोडून द्यायचे आणि खाली आपल्याला उंची टाकायची आहे आपल्या घेरची. तर हे पहा इथपर्यंत आपली उंची आलेली आहे. तर आपल्याला असंच ड्रॉ करीत जायचं आहे स सरळ सरळ समोर. हा बघा असं टेप उचलायचा, ड्रॉ करायचा, फक्त वरचा टेप तिथून हलला नाही पाहिजे, तिथून पुढंच आपल्याला ड्रॉ करत जायचं आहे जेणेकरून तो घेर येईल. तर सेट करते मी अगोदर कॅमेरा जेणेकरून तुम्हाला दिसेल. तर असंच आपल्याला ड्रॉ करत करत जायचं आहे टेप, आपला वरतीच टेप ठेवायचा आहे, जिथं घेतलं आपण माप तिथंच, आणि तिथून आपल्याला परत असं ट्रायंगल शेप आपल्याला खालून गोलाकार द्यायचा आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला असं ड्रॉ करत जायचं आहे. चौवेचाळीसवरच मार्किंग करत चालायचं आहे. टेप कमी जास्त झाला की घेर पण कमी जास्त होईल, त्याच्यामुळे टेप जिथं आहे तिथंच ठेवायचं आणि चौवेचाळीसवरच मार्किंग करत जायचं आहे. बघा राऊंड शेप आला ना, त्याला मार्किंग करत करत चला. आता आपण काय करूयात, हे अगोदर आपण कट करून घेऊयात.
असा ट्रायंगल शेप दिसणार आहे तुमचा जेव्हा तुम्ही घेरची कटिंग करा. घेर भरपूर येणार आहे, सहा मीटर कपडा होतो साडीचा आपला, तर ते पूर्ण घेरमध्ये येणार आहे. जेव्हा तुम्ही स्टिच करता तेव्हा तुम्हाला समजेल की किती घेर येतो, खूप घेर येतो. तर हे पहा, आपली कटिंग झालेली आहे लॉंग ड्रेसची. एवढेच आणि सिम्पल आणि इझी माप आहे मैत्रिणींनो. ही आपली बॉडीची कटिंग आणि ही खाली घेरची कटिंग आहे. आणि हे अस्तर जे आहे ना, तर हे अस्तरचं काय करायचं आहे माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला जर अस्तर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायचं तर काहीच अडचण नाही. साडी जर साडीचा कपडा जर घट्ट असेल तर तुम्हाला काहीच अस्तर लावायची गरज नाही. जर साडी पातळ असेल तर तुम्ही लावू शकता. तर मी हाफ लावत असते, गुडघ्यापर्यंत अस्तर लावलं तरी चालतं. तर दीड मीटर अस्तर आणलं होतं मी, तर त्याच्यातलं बॉडीला काही यूज केलं आणि काही उरलेलं आहे कपडा. तर चला मी आता एकदा तुम्हाला परत एक्सप्लेन करते. तर ही आहे बॉडी आपली. उंची टाकायची पंधरा, शोल्डर टाकायचे सहा, मोंढा पण टाकायचा सहा, चेस्टचा चौथा करायचा आणि मग त्याचा पुढं एक्स्ट्रा घ्यायचा आपल्याला दीड एक्स्ट्रा मार्जिन. ओके, इथं कमरेचा चौथा घ्यायचा आहे आणि परत दीड एक्स्ट्रा मार्जिन. इझी आणि सिम्पल माप आहे. बघा, हे आपले दोन पार्ट रेडी झाले आहेत. हे मेन फॅब्रिकवर आपली कटिंग झालेली आहे. परत एक्सप्लेन केलेलं आहे मी तुम्हाला. आणि हे आपल्याला घेरची कटिंग. हे पहा, आपलं असं घेर आहे. चौवेचाळीसची उंची होती ना आपली, तर चौवेचाळीसची उंची आहे. तर आपण इथून काय करायचं आहे, चौवेचाळीसची उंची टाकलेली आपली, त्यातले फक्त सात कट करून टाकायचे. सात कट केले की आपल्याला उंची टाकून द्यायची खाली घेरची, आणि तसंच आपल्याला कटिंग करत जायचे. एकदम सिम्पल आणि इझी. इथून आपल्याला वरती सात सोडून द्यायचं आणि खाली उंची टाकायची. चौवेचाळीसमधून सात कट करा आणि उंची टाका. आता मी परत सांगते तुम्हाला एकदा, रिपीट रिपीट करत आहे. आता चौवेचाळीसची उंची आहे आपल्याला बघा, त्यातले सात कट करून घ्या. खालच्या साईडला जरी सात कट केले तरी चालतात, वरून सात कट केले तरी चालतात, फक्त सात कट झाले पाहिजे उंची टाकताना. बघा, सेम असंच माप आहे. वरती सात सोडून द्यायची आणि खाली उंचीचं माप टाकायचं आपल्याला आणि कटिंग करून घ्यायची आहे. एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ असतात, तिथं पण जाऊन आपल्या आय डीला फॉलो करायला विसरू नका. असेच नवीन बघण्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.